Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
भाऊ, काय बोलणार? आज जे मतदान मतमोजणी झालेली आहे, यामध्ये महाआघाडीचे उमेदवार रोहिणी खडसे यांचा पराभव झालेला आहे, काय बोलणार?
महाराष्ट्रभरामधलं जर चित्र पाहिलं तर महाराष्ट्रभरामध्ये महागाई, भ्रष्टाचार, शेतकरी आत्महत्या, शेतमालाला भाव नसणे हे सारे मुद्दे जे आहेत ते कायदा सुव्यवस्था हे सारे मुद्दे गौण ठरले आणि यामध्ये लाडके बहीण असेल का आर्थिक प्रभाव असेल हे मुद्दे त्याच्यावर वरचढ ठरले. मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणीचा यांनी वापर म्हणजे जो प्रसिद्धी दिली त्याचाही काही परिणाम याच्यामध्ये दिसतो आहे. आणि या बरोबरीला सर्व ठिकाणी जे आर्थिक व्यवहार झाले ते अपेक्षेपेक्षा जास्त होते. म्हणून मला वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच एवढं अनुभवलं की त्या मोठ्या प्रमाणावर मतं विकत घेतले जातात आणि मतांना पैसे दिले जातात, हे पहिल्यांदाच अनुभवलं. एकंदरीत पाहिलं तर पराभव पराभव असतो, त्यामुळे हा पराभव रोहिणीताईंचा असेल का माझा असेल हे मी मान्यच करतो. त्यामुळे ह्याला पराभवाला कारणं नसतात, परंतु एका गोष्टीचं दुःख वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढते महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतमालाला भाव नसणे, कायदा सुव्यवस्था बिघडणे, या साऱ्या गोष्टी गौण ठरल्या. म्हणजे यापुढे लोकांना महागाई मान्य आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसणं तेही मान्य आहे, त्यामुळे आता याच्यासाठी संघर्ष करण्याची आवश्यकता नाही असं वाटतं. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार अनपेक्षित नवीन महायुतीला मोठ्या प्रमाणावर यश मिळालं आणि असं यश महायुतीला मिळेल असं अपेक्षित नव्हतं.
भाऊ, या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नेता सुद्धा पडलेले आहे. एकीकडे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात हे सुद्धा ते पडलेले आहेत. यामध्ये EVM मशीनमध्ये काय असं घोटाळा वगैरे आपल्याला वाटतंय का?
काही ठिकाणी शंका येण्यासारखी जागा आहे, कारण माझ्याकडे काल या मतदारसंघातली यादी आली जी संभाव्य मतदान प्रत्येक गावाला किती होईल याची यादी माझ्याकडं काल व्हॉट्सअपवर फिरत होती. आणि आज पाहिलं तर तंतोतंत त्या गावांना तशाच्या तशा स्वरूपे 5-25 मतांच्या फरकाच्या अंतरानं तसेच मतं पडले. काही तर एकदम सेम 550 तर 550च मतं पडलेले आहेत. हे कसं होऊ शकतं? काल जी यादी आली त्याच्यामध्ये एकाही मताचा फरक नाही, असं कसं होऊ शकतं? त्यामुळे शंकेला वाव आहे, परंतु ह्या शंका कुशंका घेण्यात अर्थ नाही आहे. पराभव पराभव आहे.
पाहावयास मिळत आहे.
नाही, या मतदारसंघामध्ये गेले 40-45 वर्ष गोरगरीब माणसाशी माझी नाळ जुडलेली आहे आणि या ठिकाणी सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद प्रत्येक गावात असताना पराभव कसा होऊ शकतो. कारण माझं स्वतःचं गाव पाहिलं तर चंद्रकांत पाटलांना त्या ठिकाणी 550 मतं मिळालेले आहे. माझ्या उभ्या आयुष्यात कोणत्याही निवडणुकीत, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो का विधानसभा असो का लोकसभा असो, माझ्या गावामध्ये एवढं मतदान कधीही ते विरोधी पक्षाला झालेलं नाही. हे पहिल्यांदाच मी अनुभवतो. शंका यायला जागा आहे, पण अशा अनेक शंका वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या जातात, वेगवेगळ्या ठिकाणी नेतात. कार्यकर्ते त्याच्या संदर्भामध्ये आश्चर्यचकित झाले की असं कसं होऊ शकतं, पण जे झालं आहे ते VVPATमध्ये दिसतं आहे. त्यामुळे एकंदर त्याच्याविषयी काही तक्रार करणं मला योग्य वाटणार नाही.
जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा एकही खाता उघडलेला नाही, काय बोलणार?
नाही, जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला फारसं यश मिळालं नाही, महायुतीला या ठिकाणी यश मिळालं, पण त्याच्या कारणं मगाशी मी सांगितले तसे असू शकतात.
ताई, काय सांगणार, आज मतमोजणी होती, या मतमोजणीमध्ये आपल्याला कमी मत मिळालेले आहे आणि आपला पराभव झालेला आहे, काय बोलणार?
आजचा जो निकाल आम्ही बघतो आहे त्या निकालामध्ये प्रचंड असा घोळ आम्हाला दिसतोय, कारण ज्या गावांमध्ये समोरच्या उमेदवाराला प्रचाराला देखील माणसं नव्हती त्याही गावामध्ये लीड दिसतोय. पण शेवटी निकाल आहे, जे काय झालेलं असेल त्याची तर आम्ही म्हणतेच की आम्ही चौकशी झालीच पाहिजे, कारण एवढ्या मतांनी ज्या उमेदवाराला मतं मिळत आहेत आणि त्याचबरोबर 2 दिवस आधी एक यादी सोशल मीडियावरती प्रसिद्ध करण्यात आली होती, त्याच यादीमधले आकडे आणि आत्ता निकालामध्ये आलेले आकडे हे समसमान आहे. असं कसं होऊ शकतं की 2 दिवस आधी आलेल्या यादीमधलेच आकडे आत्ताच्या निकालामध्ये जाहीररित्या तसेच आकडे येणं हे संशयाला जागा देतं आहे. कुठेतरी काहीतरी गोंधळ आहे, कुठेतरी पाणी मुरतं आहे आणि काही प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचा परिणाम असू शकतो. पण पराभव आहे, पराभव मान्य आहे. परत ह्या मतदारसंघातल्या गोरगरीब लोकांच्या सेवेसाठी, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहोत.
जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीने कुठेही खातं उघडलेलं नाही आहे.
मी साधी सांगितलं की ह्या सगळ्या निकालामध्ये एक गोंधळ तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतोय. जसं माझ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसतंय की 2 दिवस आधी एक यादी बाहेर येतं, तीच यादीमधले आकडे आता निकालामध्ये दिसत आहेत. जसं काही प्री प्लॅन्ड होतं की त्याच यादीमधले आकडे बाहेर येणार आहेत 2 दिवसानंतर, एवढं प्लॅनिंगने जर काम प्रत्येक मतदारसंघात केलं गेलेलं असेल तर नक्कीच कुठेतरी सगळ्या गोष्टींमध्ये हा संभ्रम आणि संशय याला सगळ्या ठिकाणी जागाच आहे, कारण अनेक मतदारसंघांमध्ये मिळालेली लीड ही आजपर्यंत कधीही न मिळालेली लीड आपण बघतोय. एवढं वन साईड वातावरण ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज शेतकरी बांधवांच्या समस्या ऐकून घ्यायला सरकारकडे वेळ नव्हता. आज अनेक ठिकाणी आपण बघितलं की तरुणांना रोजगार नाही आहेत, आज महिला अत्याचाराच्या घटना वाढल्यात, असंतोष सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड असताना जर असे निकाल येत असतील तर संशयाला प्रत्येक ठिकाणी जागाच आहे.
या ठिकाणी काही महिला कार्यकर्त्यांचं भावनिक क्षण देखील पाहावयास मिळालेला आहे.
भावनिक असणं साहजिक आहे. त्यांनी त्यांच्या गावामध्ये जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीला त्यांना प्रतिसाद लोकांनी मिळाला आहे असं अपेक्षित असतं. आज इथे प्रत्येक व्यक्ती हा प्रत्येक गावातला आमच्या पदाधिकारी इथे उपस्थित आहे. आज त्यांनी त्यांच्या गावामध्ये जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचा त्यांना त्या मेहनतीला कुठेतरी उत्तर मिळावं किंवा हे जागा निवडून आणावी अशी अपेक्षा असते. अपेक्षा भंग झाल्यानंतर थोडंसं वाईट वाटणं हे मानवाची वृत्ती आहे.